पुन्हा परत एकदा उत्तर महाराष्ट्राकडे एक दोन तीन सप्टेंबरला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता विदर्भ आणि मराठवाड्याकडे बघू. विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये सध्या म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, एकतीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या, कारण की दुपारपर्यंत तुम्हाला दोन वाजेपर्यंत थोडी उघाड भेटणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, तुम्ही तुमचे कामं करून घ्या, कारण की विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि मराठवाडा जे मराठवाड्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहाला जोरात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात जसा नाशिककडे पाऊस पडला तशी परिस्थिती आपल्याकडे होणार आहे. म्हणजे एक ते पाचच्या दरम्यान पोळ्याच्या वेळेस विदर्भ आणि मराठवाड्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो तो पाऊस म्हणजे कसा कसा येणार आहे तुम्हाला सांगतो. एक तारखेपासून तो पाऊस नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, आदिलाबाद, धर्माबाद, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद, जालना, बीड, परभणी, लातूर, उस्मानाबाद, नगर, संभाजीनगर, कन्नड, वैजापूर, गंगापूर, जळगाव, धुळे, नाशिक, सटाणा, मालेगाव, म्हणजे तो पाऊस तसाच नाशिककडे जाणार आहे. म्हणजे हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे दोन तीन चारला म पश्चिम महाराष्ट्रात सरी सरी येतील हे अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्र पुणे या भागामध्ये म्हणजे खूप मोठा पडणार नाही, तिकडे थोडा पावसाचा जोर उसळ सातारा, सांगलीकडं, पश्चिम महाराष्ट्राकडं, पण तिकडं मात्र दोन तीन चार सप्टेंबरला सरी सरी चालू राहतील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. कोकण आणि मुंबईचा पाऊस हे कंपल्सरी चालू राहणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचा. जास्त पाऊस म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा विदर्भ मराठवाड्यात मध्ये खूप विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.